आपण म्हणतो ना, मी कधी सोडू शकतो, ते कठीण नाहीये, पण व्यसनापासून दूर राहणं कठीण आहे. त्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर आशिष देशपांडे, मानसोपचार तज्ञ आहेत, ते ते आले होते, त्यांनी सांगितलं होतं
त्या हॉलचे मालक आणि नाव जरी जैनम हॉल असलं तरी पोलिसांचा कोणताही कार्यक्रम असला तरी बाहुबली सर जोशी पी खंडागळे साहेबांना मी विनंती करतोय, सन्माननीय प्रमुख मार्गदर्शक हेमंत परब यांचा आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांनाही सन्मानित करावं.
की असे कितीतरी संसार आहेत की जे आज केवळ माझ्या मार्गदर्शनाने ते त्यांचं स्वतःचं जीवन चालवत आहेत. आणि तिच्या पहिल्या स्मृतिदिनी आजचा दिवस फक्त नावाचं पुस्तक प्रकाशित केलं मी, जे पूर्णतः व्यसनावरती आहे. दोन आवृत्त्या त्याच्या निघाल्या. पण मित्रांनो, डगमगलो नाही. समाजासाठी हा घेतलेला तिच्या तिच्या सोबतीने जो वसा घेतलाय मी करतोय. हे दोनच जीवन मी जगतोय त्या एक एक दिवसाच्या अंतराने. आज मी अकरा हजार पाचशे पंच्याण्णव दिवस व्यसनापासून दूर आहे. तिथे मला जो मंत्र मिळाला, कारण व्यसनाधीन मी होतो त्यावेळेला व्यसन करत असताना मी हे ठरवलं होतं किंवा हे बोलायचो, कारण घरात भांडण झाली, लोक बडबडायला लागली, उदाहरण सेंटरमध्ये सेफ राहू शकते, पण सेंटरमधून बाहेर गेल्याच्या नंतर त्याचं जीवन जगणं अत्यंत कठीण असतं. आणि मी नेहमी उलटा विचार, पण नंतर डोक्यात आलं की कंपनीच्या सेवेत राहून मी माझं काम करू शकणार नाही.
अ, पहिलाच इनिशिएटिव्ह भांडूपमध्ये अशा प्रकारे सार्वजनिक मंडळ आहेत ती पोलिसांसोबत येऊन नशामुक्तीचं अभियान राबवतात, काय सांगा?
हे पहा, आम्ही मुंबईमध्ये भांडूपच्या ड्रगच्या विरोधात मोठी कारवाई ऑलरेडी चालू आहे, परंतु मंडळाचे आणि सोसायटीतले सदस्य आमच्याबरोबर आले तर ह्या कारवाईला, पोलिसांच्या कारवाईला आणखीन मोठं बळ येईल आणि त्याच्यातून नशामुक्त हा एरिया करण्यासाठी एक मोठं बळ भेटेल असं मला वाटतं. त्याच्यातून
अ, कशा प्रकारे आता पुढे टाईमलाईन असणार आहे पोलिसांनी?
आत्ता सर्वांची जे मी बोललो त्यांच्याशी, तर हे एक एका दिवसाचा हा इव्हेंट नाही होऊ शकत, हा एक जनचळवळ होणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने सर्व मंडळ त्याच्यात पोलिसांबरोबर एकत्रित येऊन एक एक लाँग प्रोसेस राहील, एक वर्ष दोन वर्ष एवढ्यासाठी आपलं हे काम करायची सर्वांची तयारी. त्याच्यातून मला वाटतं निश्चितपणे पॉझिटिव्ह रिझल्ट येईल आणि जे ड्रगच्या आहारी गेलेत त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न होतील आणि जे आता काठावर आहेत किंवा जे गेलेले नाहीत तर त्यांना पण त्याच्यापासून परावृत्त करण्यास याची मदत होईल.
Thank you.